नमस्कार, मी लाघवी सावंत बुलेटिनची सुरुवात करते. यावेळच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीनं आगामी लोकसभा निवडणुकीकरता काँग्रेसच्या उमेदवारांची संभाव्य यादी निश्चित झालेली आहे. उमेदवारांची ही यादी TV9च्या हाती लागलेली आहे. काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ असलेला विदर्भात उमेदवारांची ही अंतिम निवड करण्यात आल्याचं यादीत स्पष्ट होत आहे. 2014चा जर आपण आढावा घेतला तर यामध्ये भाजपनं काँग्रेसचा हा बालेकिल्ला हिसकावून घेतलेला होता. यंदा त्याची पुनरावृत्ती घडू नये म्हणून हे प्रयत्न. अमर काळे वर्धातून, प्रफुल्ल पटेल यांना नागपूरमधून उमेदवारी, नितीन राऊत यांना रामटेकमधून उमेदवारी देण्यात आली आहे. संभाव्य यादी आहे ही. मुकुल वासनिक यांना अमरावतीमधून, माणिकराव ठाकरे यांना चंद्रपूर इथून उमेदवारी, जीवन पाटील यवतमाळ वाशिम या मतदारसंघातून उमेदवारी, राहुल बोन्द्रे यांना बुलढाण्यातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. नामदेव उसेंडी यांना गडचिरोली मतदारसंघातून उमेदवारी आहे. प्रकाश आंबेडकरांना अकोला इथून उमेदवारी देण्यात आलेली आहे. प्रकाश आंबेडकरांकरता जागा सोडलेली आहे अकोल्याची, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. विदर्भातील काँग्रेसच्या उमेदवारांची ही संभाव्य यादीची नावं आपण पाहतोय. याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी आहेत दिल्लीला. या ठिकाणी याविषयी अधिक माहिती घेत आहोत आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्याकडून. विनोद, संभाव्य यादी जाहीर झालेली आहे. गेल्या वेळेला जी पुनरावृत्ती झाली भाजपनं केली त्याची पुनरावृत्ती आता होऊ नये याकरता विशेष दक्षता.
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे 2014 मध्ये निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना भारतीय जनता पक्षाला जे यश मिळालं त्यानंतर मात्र काँग्रेसने आपले एकंदरीत 2019ची तयारी केली आहे आणि या तयारीच्या अनुषंगाने खास करून जी उमेदवारांची नावे आपल्या हाती आली आहे त्यामध्ये नागपूरमधून प्रफुल्ल गुडधे पाटील यांचं नाव आहे, तर दुसरीकडे मोठमोठ्या अशा व्यक्तीचे नाव आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रकाश आंबेडकर यांची नाराजी दूर करण्यासाठी अकोला हा मतदारसंघ आहे, काँग्रेस पक्ष तिथे कुठल्याही प्रकारचा उमेदवार देणार नाही, ते सोडणार आहे.
निश्चित विनोद, धन्यवाद तुम्ही दिलेला एकूणच या सविस्तर माहिती करता.
तर तिकडे दुसरीकडे गडचिरोली.
यावेळी.